एक राणी माशी आणि तिच्या भोवती असणारं विश्व म्हणजे मधपेटी. ही मधपेटी मेलीफेरा जातीची मधपेटी आहे. आपल्याकडं चार प्रकारच्या मध जे काही मोहळ आहेत ते आपल्याला दिसून येतात. त्यातली ही सगळ्यात जास्त काम करणारी म मधमाशी जर असेल तर मेलीफेरा जातीची मधमाशी. आपल्या इकडं मेलीफेरा जातीच्या मधमाशा आणल्या तर जास्तीत जास्त आपल्या सह्याद्री रांगेमध्ये चालतील, वाई भागात चालतील, पण आपल्या मराठवाड्यात जर विचार करता तर ही पेटी आपल्याकडं फायदेशीर नाही. काही भागामध्ये जिथं जास्त आर्द्रता आहे, थंडी आहे, त्या भागामध्ये चालू शकतात, पण जर गृहीत धरलं जालना, संभाजीनगर तर या भागामध्ये काही मोजक्या ठिकाणी असतील, पण शक्यतो ज्या ठिकाणी पाणी कमी आहे त्या ठिकाणी ही माशी काम करत नाही. दुसरी गोष्ट, मेलीफेरा जातीची मधमाशी ही बाहेरच्या देशातून आयात केलेली माशी मधमाशी आहे, तर तिला काम भरपूर लागतं, ती मध तशी जमा करते. मधयंत्र तुम्ही बाजूला बघताय, या मधयंत्रामधून त्याचं मध हे काढला जातो. पण हे करत असताना आपल्या इकडच्या ज्या माशा आहेत त्या लहान फुलावर काम करतात. त्याच्यामध्ये कोणत्या येतील तर चिलट्या माशा येतील, त्याच्यामध्ये कोत्याचं मोळ येईल, त्याच्यामध्ये आपण फुलोरी जातीचं जे म्हणतो आपण, आणि सगळ्यात मोठं काम करणारं याच्या तोडीस तोड म्हणजे सातपुडा. सातपुडा आणि मेलीफेरा या दोन्हीही जाती बंद एका पेटीमध्ये काम करणाऱ्या जाती आहे. याच्यामध्ये याची आणि त्याची प्रक्रिया सारखीच आहे. ही विदेशी आहे, ती आपली आपल्या भारतातली किंवा मग आपल्या भागातली मधमाशी, पण तिला निघणारा जरी मध कमी असला तरी ती आपल्या वातावरणाशी जुळून त्या माशीने घेतलेली. सातपुडा जातीची मधमाशी ही माझ्याकडे पेटी आहे. तर आपण सध्या बाहेर आहे, जवळजवळ नेरळ रायगड जिल्ह्यामध्ये आपण आहोत आणि इथला दमटपणा आता सध्या घामाच्या स्वरूपात तुम्हाला दिसतही असेल. तर हिला जोपर्यंत आपण त्रास देत नाही तोपर्यंत ही इथून हलणार नाही. मेनकिडा जरी लागला तरी ही मधमाशी जाग्यावर म्हणजे तिचं पोळ नष्ट होईल, पण ही पळून जात नाही. दुसरी गोष्ट, आपली त्या जागेवर जर आपण सातपुडा जात धरली तर सातपुडा जात जर मेलीफेरा जर मेनकिडा लागला तर मेनकिडा लागल्यानंतर ती निघून जाते. त्या कारणानं आपल्याला आपल्या भागामध्ये सातपुडा बेस्ट एक जात मधमाशीची आपण म्हणावं लागेल. आणि तसं जर गृहीत धरलं तर मधमाशी कुठलीही चांगलीच आहे. त्याच्यामध्ये कोत्याचं मोळ जे म्हणतो आपण किंवा चिलट्या मोळ जे म्हणतो आपण, तिला मध भेटणार नाही. जास्तीत जास्त एक दीड फुटाच्या याच्यामध्ये त्या मधमाशा राहतील, त्याला मधही निघणार नाही, पण परागीभवनासाठी त्या सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि पृथ्वीवरती जग टिकून ठेवायचं असेल, पृथ्वीवरती झाडं झुडपं जर टिकून ठेवायची असतील तर मधमाशीशिवाय त्याला पर्याय मला वाटतं दूर दूर दिसणार नाही. स्वपोलन असणारे जे भाजीपाला आहेत किंवा मग फळपिकं आहेत, खूप ते मोजके बोटावर मोजा इतकं आहे, पण निसर्गाचा समतोल राखण्यासाठी सगळ्यात मोठं जर कार्य कोणी करत असेल, संध्याकाळच्या पाच वाजल्यापासून ऊन ज्यावेळेस पडायला सुरुवात होती त्यावेळेस मधमाशी उठती आणि ज्यावेळेस मावळते त्यावेळेस तिचं काम बंद असतं.
दुसरी गोष्ट, देश आपला देश कसा सांभाळावा ते तिच्याकडून शिकावं. जी कामगार माशी आहे ती कामगार माशी वेगळी, संरक्षण करणारी माशी वेगळी, राणी माशीचं काम वेगळं आणि नर माशीचं काम वेगळं. थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतो. मधमाशी जी राणी आहे ही फक्त घरामध्ये एवढ्या पेटीमध्ये फक्त एकच राहणार, तिचं वय हे तीन वर्ष राहणार आणि ती दररोजचं जे पिल्ले तिचं अंडे देण्याची क्षमता ही जवळजवळ अडीच ते तीन हजार अंडे ती एका टायमाला एका दिवसात देते. जर ती म्हातारी झाली तरच ती तिचं राणी असलेलं अंड खालच्या साईडला जे लंब गोलाकृती असतं, लंबकृती, त्याच्यामध्ये देते आणि तिला जास्त जेली खाऊ घालून ह्या कामगार माशा राणी बनवतात. ज्यावेळेस राणीचा जन्म होतो त्यावेळेस जन्मोत्सवामध्ये ह्या राणीला जुन्या राणीला मारल्या जातं आणि तिथून पुढं ही जी आपली राणी आहे नवीन राणी ही कार कार्यभार सांभाळते. म्हणजे जुन्या राणीला माहिती आहे मला ही जन्माल्यानंतर मला मारणार आहे, तरीही आपल्या देशासाठी आपल्या राष्ट्रासाठी, हे त्यांचं राष्ट्र आहे, आपल्या राष्ट्रासाठी ती त्या राणीला जन्म घालते. नर मधमाशी जी आहे ते नर मधमाशीला या पोळ्यामध्ये जाण्याचा अधिकार आहे, तर तिला सगळ्या पोळ्यामध्ये जाण्याचा अधिकार आहे. पण ज्या वेळेस राणी माशीचं मीटिंग हे नराबरोबर होतं, ते रूममध्ये होत नाही किंवा याच्यामध्ये होत नाही, ती सुद्धा बाहेर पडते. बाहेर पडल्यानंतर सगळ्या नरमाशा तिच्या मागं लागतात आणि सगळ्यात उंच गेल्यानंतर ज्या नराचं ताकद जास्त आहे, म्हणजे आपला पुढची पिढी ही कशी करायची त्यावर आधारित आहे, आपल्या पिढी ही सशक्त राहिली पाहिजे. मग ज्या नराचं ताकद जास्त आहे ती तिच्या मागे इतका उंच उडू शकतो, तिना रेतन ती भरवलं जातं आणि त्याच्यानंतर तिचं रेतन एकदा भरलं की त्यातले असणारे दोनशे तीनशे जे नर आहे हे सगळे त्या नराची सगळ्या कामकरी आणि संरक्षण करणाऱ्या माश्या मिळून त्याची अक्षरशः कत्तल करून टाकतात, त्यांचा त्यांना मारून टाकतात आणि ते मेल्यानंतर त्यांचे पंख हे छाटून छाटून ते धरून लांब नेऊन टाकतात. या पोळ्यामध्ये कुठलीही घाण मधमाशी राहू देत नाही. तर इतकं म्हणजे सांगायचं ठरलं तर अजून एक आपण म्हणतो सुसाईड बॉम्बर, हे माणसामध्ये कल्पना असेल, पण या मधमाशीला आपण जोपर्यंत त्रास देणार नाही तोपर्यंत मधमाशी काही करणार नाही. पण याच्यामधल्या सगळ्या तरुण वर्गाच्या मधमाशा संरक्षण खातं सांभाळत असतात आणि संरक्षण खातं सांभाळताना गेटवरची जी माशी आहे ती कुठल्याही दुसऱ्या पोळीतली मधमाशी या पोळीत जाऊ देत नाही. आणि दुसरी गोष्ट, जर आपण तिथं गेलो तर ती मधमाशीचं जे काटा आहे ते एकदा काटा आपल्याला टोचला की तिला असा आकडा आकडा असतो आणि ती एकदा टोचल्यानंतर ती काढत असताना तो जो काटा आहे तो निघून येतो आणि ती मधमाशी मरण पावते. तरीही ती आपल्या या राष्ट्रासाठी संरक्षण म्हणून आपला देहाचा त्याग करते. म्हणजे जर थोडक्यात जाणून घ्यायचं असेल तर मधमाशीचं एक राष्ट्र म्हणून जर आपण विचार केला तर कुठल्याही आपल्या मानव जे समाज आहे या समाजाच्या हिशोबाने जर विचार केला तर आपल्यासारखंच किंवा आपल्यापेक्षा जास्त उत्कट राष्ट्रप्रेम जर असेल तर मधमाशीमध्ये असेल. तर थोडक्यामध्ये कोत्याचं मोहळ, चिलट्या मोहळ, फुलोरी मोहळ आणि त्याच्यानंतर मेलीफेरा आणि सातेरी ह्या जातीमध्ये आपल्या या सगळ्या सृष्टीमध्ये फुलं टिकवण्याचं, माल धरण्याचं आणि शेतकऱ्याला पैसे चार जास्त जास्त मिळवून देण्याचं ताकद या उद्योगामध्ये आहे. तर नक्कीच आपल्याला जर आपल्या ठिकाणी पेटी तुमच्या भागामध्ये मेलीफेरा ठेवता येईल, मेलीफेरा ठेवा किंवा सातपुडा ठेवता येईल सातपुडा ठेवा, किंवा तुमच्या झाडावर जर फुलोरी म मोहोळ असेल तर त्याला काढू नका. तर आपणास ही विनंती राहील. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.